नियम पहिला आहे, जर गणितामध्ये फक्त बेरीज आणि वजाबाकीचे चिन्ह असतील, गणितामध्ये जर फक्त बेरीज आणि वजाबाकीचे दोनच प्रकारचे जर चिन्ह असतील तर उदाहरण आपल्याला डावीकडून उजवीकडे सोडवत न्यायचं आहे. ठीक आहे, काय आहे हा पहिला नियम आहे. मी तुम्हाला याचा शॉर्टकट सांगणार आहे, लक्ष द्या. आता प्रश्न कसा आहे, ते जर गणितामध्ये प्लस आणि मायनस असे दोनच प्रकारच्या क्रिया असतील, होय काय प्लस आणि मायनस अशा दोनच प्रकारच्या जर क्रिया, कॅल्क्युलेशन डावीकडून उजवीकडे करायची, बरोबर आहे. ही नॉर्मल मेथड पुस्तकात म्हणा किंवा जे पुस्तकातला नियम आहे त्याच्या प्रकारे मी शॉर्टकट सांगतो तुम्हाला, लक्ष द्या. -8 आणि प्लस 13, मायनस प्लस मायनस, बरोबर आहे. पहिल्या संख्येचे चिन्ह मायनस, दुसऱ्या संख्येचे चिन्ह प्लस, मायनस प्लस मायनस, म्हणून 13 मधून 8 गेले किती 5, उत्तराचे चिन्ह काय मोठ्या संख्येचं म्हणजे प्लस, बरोबर. आता राहिलं किती मग 28, प्लस प्लस तुम्हाला माहिती आहे 5 अधिक 28 प्लस होईल ना, प्लस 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 होईल, बरोबर आहे. 8 5 13 3 हातचा 1 33, उत्तराचे चिन्ह काय राहील प्लस, हा लिहिलं नाही लिहिलं तरी चालते, आपण समजावासाठी लिहित आहोत. त्याच्यानंतर आहे -35, -35, लक्ष द्या. आता पहिल्या संख्येचे चिन्ह प्लस, दुसऱ्या संख्येचे चिन्ह मायनस, क्रिया वजाबाकीची, 35 मधून 33 गेले 2, उत्तराचे चिन्ह काय मोठ्या संख्येचं, आपलं उत्तर काय राहील मग -2. ठीक आहे, ही झाली नॉर्मल मेथड. आता एक आपली मेथड सांगतो, SaurabhKhotele method. ठीक आहे, सोपी आहे, लक्ष द्या. किती मोठं उदाहरण राहू द्या, काही राहू द्या, आपल्याला काय करायचं आहे प्लस प्लस जवळ घ्यायचं आहे, मायनस मायनस जवळ घ्यायचं, तर -8 आणि -35. ठीक आहे, त्याच्यानंतर काय घ्यायचं आहे प्लस प्लस जवळ, प्लस किती आहे 13 प्लस 28. ठीक आहे, एवढं हे करण्यापेक्षा सोपं होतं, छोटं उदाहरण होतं म्हणून आपण लवकर सोडवलं. हे करायचं आपल्याला काय मायनस मायनस जवळ घ्यायचं आणि प्लस प्लस जवळ घ्यायचं. ठीक आहे, लक्ष द्या. मायनस मायनस काय होते प्लस, एवढं माहिती आहे तुम्हाला, आणि उत्तर चिन्ह काय राहते मायनस, म्हणून 8 5 13 3 हातचा 1 किती झाले 43, उत्तरात चिन्ह काय राहील मायनस, समजलं एवढं. त्याच्यानंतर 11 1 हातचा 1 किती झाले 41, याचं चिन्ह काय राहील प्लस. ठीक आहे, आपण नेहमी वजाबाकी करताना काय करतो, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतो. 43 मधून 41 गेले, उरले किती 2, मोठ्या संख्येचे चिन्ह उत्तराचं राहील म्हणजे काय मायनस. समजलं इथपर्यंत.